या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
वरुड शहरातील केदार चौक परिसरातील अत्यंत जुनं मंडळ म्हणजे नवदुर्गा मित्रमंडळ. या मंडळाने यावर्षी वेगळा देखावा सादर केला आहे. प्रत्येक प्रेक्षकांनी आवर्जून या मंडळाला भेट द्यावी. अत्यंत खौफनाक देखावा त्यांनी 50 मीटरचा भुईघर असं त्यांनी तयार केला आहे. या संदर्भात या मंडळाचे पदाधिकारी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं काय विषय तुमच्या मंडळाविषयी?
मंडळाविषयी बोलायचं झाल्यास सर्वप्रथम वरुडमधील सर्व नागरिकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जय माता दी. हे आमचं मंडळ जे आहे नवदुर्गा मित्रमंडळ, हे 100 वर्ष पूर्ण पार केलेले आहे. खूप पुरातन मंडळ आहे आणि इथली देवी पाहण्यासाठी वरुडमधून कानाकोपऱ्यातून लोक दरवर्षी येत असतात आणि दरवर्षी ही जे तरुण मंडळी आहे हे वेगवेगळे देखावे सादर करत असतात.
आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आणि यावर्षीसुद्धा त्यांनी हे खौफनाक गुफा म्हणून एक देखावा सादर केलेला आहे आणि याची चर्चा सर्वत्र वरुड शहरामध्ये सुरू आहे आणि खूप सुंदर असं आहे. आणि त्याचप्रमाणे इथली मूर्ती जी आहे ते पण पाहण्याजोगती आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि चौथी या पाचवी पिढी आम्ही ते जोपासत आहोत आणि हे तरुण पिढी खूप खूप प्रयत्न करतात आणि ही गुफा बनवण्यासाठी कमीत कमी त्यांनी 2 महिने मेहनत घेतलेली आहे. एवढंच मी बोलू इच्छितो.
आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात 50 मीटरचा एक भुईघर तयार केला आहे. नेमकं या भुईघरात नेमकं काय हे जाणू आपण आमच्या प्रेक्षकांना दाखवू. अत्यंत खौफनाक भुईघर या मित्रमंडळ दुर्गा मित्रमंडळाच्या सर्व युवकांनी केला आहे. आपल्यासोबत प्रसिद्ध मूर्तिकार निकेशजी सूर्यवंशी आहे. काय सांगू शकाल?
नवदुर्गा मित्रमंडळाचे सदस्य आणि पदाधिकारी आज आमच्यापेक्षा जे ज्युनियर माझे जे मित्रमंडळी आहे किंवा सारे सदस्य आहे यांनी 2 महिन्यापासून अथक प्रयत्न करून ना पावसाचे विचार न करता रात्री दिवसभर आपल्या कामावर जाणे, संध्याकाळी 6-7 वाजतापासून आपलं जेवण वगैरे करून रात सकाळचे पहाटे 3-3 4-4 वाजेपर्यंत त्यांनी गुफा बनवण्यास खूप मेहनत घेतली आहे. तसेच त्यांनी अथांग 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 प्रयत्न करून हे गुफेचं जसं निर्माण केलं त्याप्रमाणे स्टॅच्यू उभारणं, त्यानंतर पोरांना त्या कॉस्ट्यूम लावून देणं, प्रत्येक साऊंड ह्या गोष्टीबद्दल भरपूर मेहनत घेतली आहे. त्याबद्दल सगळ्या पदाधिकाऱ्याचे मी मनपूर्वक आभार मानतो.
नवदुर्गा मित्रमंडळाने हा अनोखा उपक्रम राबवला आहे. एक वेगळी गुफा तयार केली आहे. गेल्या 2 ते 3 महिन्यापासून सर्व युवक इथे काम करत आहेत. त्यांनी आपलं दिवसभर आपलं काम करून संध्याकाळी आपला फावला वेळ या मंडळाला दिला आहे आणि त्यांनी एक आगळीवेगळी गुफा तयार केली आहे. अत्यंत भयानक गुफा या युवकांनी तयार केली आहे. प्रत्येकाने या गुफेला आवर्जून भेट घेऊन इथे देवी माते दर्शन घ्यावं. आपल्यासोबत या मंडळाचे पदाधिकारी आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
मी स्वप्नील भाऊ मोरे. मी माझ्या कार्यकर्त्यांनी एक नंबर मेहनत घेतली आहे आणि सगळं सकाळपासून संध्याकाळचे पहाटेचे 4 वाजेपर्यंत मेहनत घेतली आहे. कोणी कामाला जाऊन आले, कामावून आले, 4 वाजेपर्यंत मेहनत केली. त्यानंतर मग कामावून आल्यानंतर संध्याकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत सकाळपर्यंत मेहनत केली. मी त्यांचा आभार मानतो. मग ही गुफा एक नंबर बनली आहे. जय श्रीराम, जय मराठी.
मी तर म्हणतो खूपच छान आहे. तुम्ही एक वेळा वरुडवासी हो, तुम्ही एक वेळा फक्त एक वेळा या, फक्त पहा. आम्ही जे आमच्या मेहनतीनं केलं ते पुष्कळ फार केलं हे आम्हाला स्वतःला वाटते, पण तुम्ही जराशी सांगा आम्हाला का नाही बा छान झालं.
मोठ्या प्रमाणात युवकांची टीम नवदुर्गा मित्रमंडळीमध्ये पाहावयास मिळत आहेत आणि युवकांमध्ये वेगळा उत्साह पाहायला मिळत आहे. नवरात्री उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजनसुद्धा या मंडळाच्या वतीने दरवर्षी केल्या जाते. यावेळेस त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे की एक खौफनाक गुफा तयार केली आहे. त्यामुळे युवकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद तिथे मिळत आहे आणि नागरिकांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. ही गुफा पाहण्याकरता आपल्यासोबत पदाधिकारी आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
नवदुर्ग मित्र मंडळच्या वतीने मी सर्व वरुडवासियांना नवरात्रीचे खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या इथे एक वेळा सर्व नागरिकांना आग्रहाची विनंती आहे की आमच्या इथे एक वेळा भेट द्यायला या. खूप आकर्षित गुफा आहे.
अत्यंत खौफनाक गुफा नवदुर्गा मित्रमंडळाने तयार केली आहे. प्रत्येक नागरिकांनी या गुफेला एक वेळा भेट द्यावी आणि देवीमध्ये दर्शन घ्यावं. परंतु ज्यांना कमी हिमतीचे लोक आहेत त्यांनीसुद्धा या गुफेमध्ये जाण्यास म्हणजे प्रवेश नाही आहे, त्यामुळे त्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी, कारण की अत्यंत खौफनाक गुफा आहे. काय सांगू शकाल तुम्ही?
नवदुर्गा मित्र मंडळ आमची जी टीम आहे हे पुरी कडक मजबूत आहे, आखरीपर्यंत साथ देते, एकामेकाला घेऊन चालते, लहान राव मोठं राव कोणी राव, मानादानानं सगळ्याले आखरीपर्यंत साथ देते. देवी उठेपर्यंत एकामेकाला घेऊन जाणं, हे करणं ते करणं.
नवरात्री उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन संपन्न वरुड नगरीमध्ये होत आहे. परंतु नवदुर्गा मित्रमंडळीचा एक अभिनव उपक्रम आहे. दरवर्षी ते विविध कार्यक्रमाचं आयोजन करतात. यावर्षी त्यांनी एक खौफनाक गुफा तयार केली आहे. त्या गुफेच्या माध्यमातून सर्व युवक गेल्या दोन ते 3 महिन्यापासून अथक परिश्रम करीत आहेत. त्यांच्या गुफेला आवर्जून एक वेळा नागरिकांनी भेट द्यावी, सोबतच दुर्गामाते दर्शन घ्यावं हीच विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.